झाला व्हिडिओ चालू तुमचा?
झाला की चालू.
हा, तुम्हाला येडच ना होते. कुठे गेलं तरी काय नाही काय ते चालू करायचं.
कोकणातलं तर लय भारी व्हिडिओ निघतात, मस्त हिरवगार रान आणि असं चांगलं पण वाटतात लय भारी.
गावात आहे ना कसलं नुसतं उसावाने.
आम्हाला तर लय आवडतात, आम्ही रोज बघतो.
उसावाने गावात होय.
लय उसावाने गावात बाय तिकडं.
हा, कोकणातलं आहे ना सगळं असं म्हणजे लय भारी वाटतं बघायला बघायला.
हिथल्यात आणि
असं ना,
हा,
तिथल्यात किती फरक,
लय ना.
तिकडची गवत मोठी, झाडं बिड चांगलं, असं चांगलं वाटतं.
लय फरक आहो.
मग एकदा कोकणात तुम्ही प्रवेश करा ना
यायचंय आम्हाला, पुढल्या वर्षी येणार आहे.
हा ते
कोकणात ना.
हा.
हा ते येणार आहेत पुढल्या वर्षी तुमच्या इकडं.
तुम्ही त्याच्या पुढच्या वर्षी या.
हा, दरवर्षी एका एकाने जावा.
आम्ही येऊ येऊ की त्याच्या पुढल्या वर्षी. हम्म.
आणि सगळ्यांनी एकदम आलं तर काय होईल?
नाही ना, मग मागलं कोणी बघायचं समजाने एकदम आल्या.
एकदम नाही नाही येऊन जमायचे. इथलं कसं चांगलं.
ही म्हणते ना आम्हाला जायचं, ती म्हणते ना, मग आपलं आग मागं जायचं.
हा.
हा ना.
हम्म. समध्यानी बघायचं जाऊन.
तुम्ही कोकण म्हणजे आपल्या व्हिडिओ मधूनच बघितलं ना?
व्हिडिओ मधून नाही तर काय.
हा, व्हिडिओ मध्येच आम्ही अजून कोकणाला आलोच नाही आणि कधी बघितलंच नाही.
आ तुमच्यामुळं आम्हाला बी बघायला भेटतंय ना.
बघितलं बी नाही ना? भेटलं ना.
मग काय आहे, आपलं व्हिडिओ मध्ये नाही तर तसं तरी काय बघायला भेटलं असतं का?
हा.
गावात ऊस ऊस तुम्हाला वाटतं का ऊस येतो?
हा उसावाने दिसतं ना शेम.
हा,
होय.
हम्म.
त्या गावात ना आम्ही शिरतो माहिती आहे.
हा आता तुमची सवय झाली म्हणल्यावर तुम्ही शिरतायच ना, त्याला समोर जातायच.
मग काय, त्या गावात ना मेंढराला वाटा करायच्या, कापायचं किती गावात आणि काय किती.
हम्म.
एकदा तर माझा अंगठा कापला होता.
होय ना.
हा, वाळलेलं गावात होतं
कोकणात गवतच तेवढं मोठं असतं म्हणल्यावर.
हा.
आणि असं खाली झोपले होतं ते.
हा.
पळत होती मेंढरा नाही मोर, सारख्यानेच गेलं बोट माझं.
हम्म. हम्म. मग लय कापलं ना तुम्हाला.
लय अहो रक्त निसतं. मी काय केलं, डायरेक्ट जागच्या जागेवर दाबलं.
आता आमच्या इकडचं रान असं असतं गावात दिसतंय का?
दिसतंय ना
फॉरेस्ट आहे काय.
नाही तिकडे जास्त भारी वाटतं का इकडं?
आम्हाला बाई.
हम्म.
आम्हाला तिकडे गेल्या बी थोडं वाटतं, इकडं आल्या बी थोडं वाटतं, सगळीच बारी वाटून घ्यायला लागते.
तुम्ही तर लवकरच जाता.
पण <laughs> आता इथनं निघून गेल्यानंतर असं मागली आठवण लय येते आपलं
हा,
हम्म.
गण गोत, लेकरं बाळ इकडे ठेवायचे ना आपण
मग काय, बकऱ्यासाठी तिकडे जायचं.
एवढ्या लांब जायचं म्हणजे वाईट जीवाला वाईटच वाटतं ना.
जाता लवकर येता उशिरा.
हा.
तेच ना मग. मग इकडची आठवण लय येते ना, असं होतं ना.
मग काय.
आता तुमचा कसा वाडा चालला की किती दिवस चालतो?
हे.
आम्ही किती 4 दिवसात जातो चांबळीला.
4 दिवसात ना?
हा, 4 दिवसात पोचतो.
तुम्ही केव्हा तरी मध्ये आधी आड अडचणीला जाता ना,
हा आड अडचणीला जायचं.
हा.
जायच लागतंय की. हा,
हा तसं जायचं मग आम्हाला बी इथं असतं ना त्यामुळे.
आणि शेतीत तसं 12 महिने काम. हा,
हा शेतीत 12 महिने म्हणजे शेतीतलं कधी काम नाही संपत ना.
हा,
कधी अडचण आली तर मग जायचं आपले 4-2 दिवस.
आता घरी जाऊन काय?
घरी जाऊन दारा काढायच्या आत, दाराला दूध पाजायचं.
हा, करडांना ना कोणी स्वयंपाक करायचा,
हम्म. स्वयंपाक करायचा. सगळी काम आवरायची.
सगळ्यांनी चौकून केल्या.
हा,
जसं आमचं कुटुंब आहे तसं माझ्या वडिलाच्या घरी भावांचं पण कुटुंब आहे, वडिलांचं. कारण तिघ जणी भाव आहेत मला.
एक गेलं तर ते गाया गुरं गोळा.
पण एका जीवाने अगदी बाया पण काम करतात ना. भाव आमचा आई वडील जसं आमचा आत्यान मामा काम करतात असं ती पण कष्ट करतात. वडील आमचं वाड्याला असतात, आई वडील. आणि ही भाऊन ही भावजय आणि माझा भाऊ आई वडिला बरं वाड्याला असतात आणि ही घरी असतात. उन्हाळभर काय काम करता घरी?
हे असेल तेच बस वावरातलं काम.
सारखं चालूच ना?
हा.
काय चालू असतं?
काय आपलं तरकारी मरकारी.
तरकारी जास्त करून असते, गवार, टमाटी, वांगी.
हा.
यंदा वांगी लावली होती ना?
होते की.
होती ना? पुन्हा भाजीपाला,
हा.
मेथी, कोथमीर जास्त ना?
हा.
शेपू असते ना?
असते.
रान असेल.
आपलं घर ते आता गेलेलं वावर किती असेल?
1 किलोमीटर असेल ना.
1 किलोमीटर ना?
हा.
येऊन जाऊन 2 किलोमीटर प्रवास होतो की तुमचा बी.
हा.
मग
आणि वारसाळा आपलं घर ते नव्या येईल ते किती?
दोन. हा. ते का?
हां.
ते नसेल एवढं, 1 किलोमीटर नसेल जवळ.
ते जवळ आहे थोडं, हे लांब आहे जास्त
हा ना.
हेच फक्त लांब.
आम्हाला.
मधली वावर जवळ जवळच, पण लांबची लांब लांब आहेत ना?
हा. हा.
नाही लांब वाटत आता, दररोज यायला जायला लागतं, ते नाही वाटत लांब.
आमचं आता रोजची सवय आहे, ते नाही काय वाटत आम्हाला.
नाही ना वाटत.
पायाखाली रस्ता पडलेला.
मग काय बाई, किती वाजता साधणार आला तुम्ही?
5.
तायड्या, अभ्यास काय सांगितला? बर बर. काय म्हणली?
14 खडी.
14 खडी. तुला काय सांगितलं तिथे? ऐक नीट सांग.
माझ्या.
14 खडी सांगितले ना तुला बाई?
मला व्याख्या ना लिहायला सांगितलं तर आणि घरदर्शक शब्द, पिल्लूदर्शक शब्द आणि तेव्हा आणि ना इंग्रजीचं ना एक प्रश्न सांगितला मॅडम, त्याला लिहायचा.
हा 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 हा, एवढा अभ्यास सांगितला का?
हा.
आता लिहिणार ना सगळा?
हा. हो.
बाई तू दे ताई, तू माझ्या का बघ, सगळा करणार ना अभ्यास? सगळा करायचा. दिदा तू अभ्यास सगळा करणार ना? मोबाईल नाही घ्यायचा. आता हे तर गवार आहे, जरा मला कालवणाला गवार न्यायची या. मग मी तोडून शेंगा नेणार आहे. आई मागाशीच येत होती, मग होती मी आणते, पण म्हणलं राहू दे मी आणेन तोडून. थोड्या वेळाने ते आले की जायचंय परत. आता दिवस पण व्हायच राहिलाय मावळाचा मावळण. वहिनी ती गेली घरी आणि मी थांबली बाई, शेंगा तोडून नेणार इथं जवळ आहे घराच्या मागं.
तुम्ही दररोज करता ना?
हा.
डब्याला दररोज नेत असणार?
डब्याला नाही, कधी देस नाही तो.
कधीतरी ना?
हा.
रोज बी खाऊ वाटत नाही ना?
नाही.
मस्त अशी कवळी आहे गवार, नाही निबार बी नाही, तोडाय पण भारी येते या. असली गवार मिठातली जर बनवली तर लय भारी लागते खायला, का नाही बाई? तुम्ही बनवता ना मिठात? गवारीच्या शेंगा मी तोडीत होती तर आईन वहिनी म्हणले की राहू दे आम्ही तोडतो.
हा, आम्ही आलोय तोडाय. आम्ही तोडतो.
आणि मग पोरं बी आले तोडून द्यायला. होय व
हा.
बोला की.
म्हणलं दिवस मावाळा पार मी तोडीत होते, तुम्ही जेवण करता करता आला.
मग आता म्हणलं तुम्हाला न्यायच्या शेंगा आणि तुम्हीच तोडून न्यायच्या, त्याच्यामुळे आणलं मोहनला ओमकारला आणलं, म्हणलं चला आत्याला आपल्या शेंगा तोडून देऊ आपण.
त्याला काय होतं तोडून न्यायला? तोडले असते की मी, मला काय तवा नाही त्या कालवनापुरते तोडता येत नाही बाई.
हा, म्हणलं तुम्हाला तरी कधी उरकायच्या, दिवस गेला फार.
मग झालेली, चल.
वावर घराच्या जवळच आहे. आई मगाशीच म्हणत होती मी आणते तोडून, मग वहिनी आई आल्या, मी दिसल्या वावरात. बऱ्याच तोडल्या शेंगा,
हा
लय झाले अहो, बादले अर्धे झाले की
बस का.
बस.
बस तर काय.
आता रे त्याला चल.
इकडं आलेल्यानंतर आम्हाला आहे ना कालवनाचं 8 दिवसाचा तोटाच नसतो, 8 दिवस. दोघी दोघी संगच काढायचं का?
हा.
काढतो आता दोघे दिवस.
एका एका गायचं दोघींनी काढलं मग.
नाही ना, ते दोघं बी बसून येत नाही, जमत नाही ना.
ते पड्यात बसायला येत नाही ना बिथाडामुळे ते गाय आहे ना, म्हणजे अशा गाया पड्यासारख्या बिथाड असल्यामुळे बसायला येत नाही.
हा हा त्याच्यामुळं का?
हा, मग आपली एक एक काढायचं.
होय, नाही तर दोघींनी काढायचं म्हणलं पटकीने उरकन ना.
हा. हा, उरात पटकन.
थोडं थोडं वासरांना पिऊन दिलं
हा.
हा
आणि मग गाया राहिलेलं काढलं.
वासरांना पिऊन लागतं थोडं.
हा. ते काय होतं, दोघीने दोन गायांची काढली का मग वाईट फरक पडतो.
हां
एकटीचं म्हणलं का हो, एकटीला म्हणलं मग लय दोन्ही गाय तसं नसल्याच्या नंतर मग एकटीलाच काढावं लागतात मला.
हो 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 मग काय.
ते असलं तर ते काढते आता. मग आता हिला बी गडीभर मग दुखी दुखी चालू दोघी दोन गायाच्या काढून.
हा मग एकट्याचा बी हात दुखू येतात ना.
हा
आमच्या म्हणजे जास्त गायांचा असो मेंढरातला असो बायाच मेहनती जास्त असतात.
वाड्याची गाय आहे ती, काय.
सकाळचा आकोर बी तुम्ही सकाळी लोटला ना वाडा दोघीने, एक बाय सेपरेट स्वयंपाकाव, दोन बाया बाहेरच्या कामावर.
हा हम्म. आता पाच महिने काढायला लागतं ना, त्यामुळे आम्ही दोघे जणी सकाळचं तर बाहेरच आहे.
मग काय बाहेर बी मसले काम असता, जेवणाचं बी एवढं तेवढं असतंच की आख्याचं जेवण करायचं खाटल्याच्या घराचं म्हणल्यावर.
आहे ना. हा, संपले लागतंच की करायला.
नुसती शेपट हाणतात मच्छर.
शेपूट हाणलं की माझ्या ह्याच्यावर कॅमेऱ्यावर.
मच्छर चावतात ना आता पावसाचं, त्याच्यामुळे ते तसे करतात.
आता हे करडाला दूध पाजायचंय म्हणजे याच्या अगोदर.
करडांना होय.
हा, करडांना मी एक गायचं पाजतो ना.
आणि मग बाकीचं राहिलेलं खायला.
हा, पोरं आहेत ना.
निम्मा अर्ध गो त्यांच्या वासरांना, निम्मा अर्ध करडांना कोकऱ्यांना.
8-9 करडाला दूध पाजायला लागतंय.
होय.
हा, एका गायचं ठेवतो मागं.
हा.
पोरं सोरं माणसं आहेत ना खायला.
डेरीव नाही ना?
नाही नाही, डेअरी नाही आम्हाला परवडत.
मग काय आपलं घरचं बी आहे की नाही बाई?
हा. हा हा, घरीच लागतं.
मग आहेत ना सट.
शिजवायचं लय निवार आहे तर तीच आहेत मग.
होय. काय चाललंय काम?
काय करडांना खायला आणलंय बाई.
दररोज काम असतं काय सकाळचं?
हा, हे काय सकाळचा नाश्ता आहे.
दूध पाजलं का?
दूध सकाळीच पाजले गायन.
सकाळचं संध्याकाळचं दोन टाइम पाजतं ना?
दोन टाइम, तीन तीन बाटले आहेत.
एका एकाला होय.
हा.
चला मग आम्ही निघू होय आता.
जाताय होय?
जातो तर काय आता.
बरं चालतंय मग काय.
दोन मुक्काम केलं ना.
दोन मुक्काम झालं. या परत एक दिवस.
तुम्ही या आता.
बाई, येऊ आम्ही एका दिवशी.
हा दिसते ना की पाहुणं बी न्यायला आल्या ताई मला.
<laughs>
रात्रीच आलं होतं पण आता निघाले आम्ही. होय आई, जाऊ का मग?
हा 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 जबाय मग आता काय करायचं?
आईला लय ध्यान झालं होतं बाया बाय पाहुण्याला बोलाव माझी गाठ घ्यायला नाताला माझ्या.
हा मग आता माझ्या नाथाला जात नको घ्यायला का? होय. आला की बरं झालं आता का.
8-9 महिन्यात ना गाठ पडते नाही होय.
हम्म, आता कवा येतात?
आता वय आता नाही लगेच यायचं आहे.
हा नाही यायचं.
मग काय
हा
आलं पाहुणं बिवणं तर येते ना.
असं ना.
<laughs> एखाद दिवशी मध्ये आली पण माझं नाही लगेच व्हायचं येईना.
नाही म्हणजे पाहुणा आला की घोड्यावर गेला.
मग काय गाडीवर ना.
गाडीवर गाडी नसाय पाहिजे पाहुण्याला, मग गडीवर थांबत
गाडी असल्या लगेच माणूस निघतो या.
लगेच. बस बस करा आता.
निघू का मग?
बस करा, बस करा.
करड मस्त बाकी ना.
बघा की कशी काय करडे आहेत. आणि त्यात ना मग नाही ना, अजिबात नाही भिजून.
पावसात नाही भिजून दिले.
काय काय सकाळी गेली वावरात.
गेली काय चाळत गेली.
पातवान.
पातवान काढाय गेल्या.
काल मी पण गेली होती गडीवर.
गेलती होय.
बा नाही पण कोकणात ना दमून आली होती, आराम केला 2 दिवस.
हा मग काय देवानाव बसली होती.
केला ना मग काय.
अं. <laughs>
हम्म. केला नाही तर काय.
राखी आजच्या दिवस.
नका आता जातो.
आता रात्री पाहुण्याला.
मागचं पण बघितलं पाहिजे ना मेंढरा शर्टाचं गोड्या गाढवाचं.
मग काय
हा, ते बी आहे, ते बी होते ना विषय. चला की वाईट खा.
पाहुण्यांचं रातच जिरला नसून आंबरस, रातचा
सासरवाडीत आल्यामुळे
सासरवाडीत आल्यावर काय आहे ना ते.
आंबरस
चांगला बघायला भेटते ना.
हा.
ना रातच नाही जिरला.
सासरवाडीत आल्यावर कोंबडा कोकतो रे,
कोंबडा नाही करडं कोकवायचं होतं तुम्ही मला.
कोंबडं कोकतो ना
करडू कोकत होता.
हा ना.
नाही कोंबडा हाकाचा असतो ना सासरवाडीत.
आंबरस
हो, आंबरस झाला.
हा बरंच झाला मस्त बाकी.
रात्री चांगलं झालं की जेवण उलट
बरं जास्त कोंबडा असतो ना,
pahunchar.
हा ना, ते आहे.
कोंबडा कोकतो ना,
चला मग
त्याला दोन दोन घास खायचं आणि जायचं आणि काय.
खा मग काय
मग काय आता एवढा टाइम झाला.
तुमचा पण आग्रह आता आहे.
जेवणासाठी पाहुण्यात. आई तू केव्हा येणार?
वांदी काय.
राखायला ये आता. लेकी बिकीची गाठ घ्यायला ये की.
हो, लेकीचीच गाठ घ्यायला
ये एखादं पोर घेऊन,
कोणी नाही येत बाया, कोणी नाही.
एकटी नको येऊ गाडी बी आपली. सुब्र्या तू सारत नाही गेला बा, इंग्लिश मॅडमला आहे ना?
बाळ तिथला कांदा
आता जाईल बाया सुबरी.
होय बाय.
सुबरी मोरगावाला जाते.
ती एकटी, तिला ती एकटीसाठी गाडी येते वस्तीव ना? वस्तीव आहेत होय दुसरी पोरं कोणाची?
नाही.
सुब्राची ना?
हा,
होय बा.
एवढी घेऊन जा सुब्राला.
तुम्हाला देऊ का?
झाला ना स्वयंपाक?
झालं.
मस्त असं वाहिन्यांनी कालवान, बाजरीच्या भाकरी,
ते कांदा.
भाकरी गरम गरमच केल्या ना
हा.
गरम होत.
ह्या वहिनीने भाकरी केल्या आणि ह्यांनी कालवान बनवलं.
मग बाया सुंदर दिसते बस
आई म्हणतात त्याच्यामध्ये समजा दिसतंय मोबाईल. होय आई.
हा.
लहान मुलगा आहे तो.
आहेत नाही तर पाहिजे.
हा
तवाशी मोठे.
तरच पण
देऊ का तुम्हाला?
तुम्हाला बी घ्या की
घेते.
सगळे. आता आम्ही जेवाय बसलो, बाकीचे गेल्यात, भाव गेल्या या भाजी घेऊन. पातवान मस्त झालं ना कालवान?
छान झालं.
सांगा की तुम्ही.
नाही चांगलं झालं मस्त. आमचे जेवण झाले आता. आता मला पण जायची तयारी करायची जरा.
चाललंय आता बाणायचं आणि माझं कोकरी पाजून घ्यायचं.
आणि जी पाजल्यात ती मोरमध्ये तोंड घालतात.
आता जरा बाणाय माझ्यावर लोड आलाय कामाचा. किस अर्चना जरा गेली ते पाहुणी मग बाणाय.
हा आता सकाळी आलो आपण, त्यांना लावलं परत दुपारी.
तर आता हे पाजून घ्यायची चालली, अजून काय चहा पाणी झालाच नाही.
तुझंच नाही पेटावलं, मी गेलतो दिवसभर.
हा ना,
सकाळी आल्याच्या नंतर मग त्यांना म्हणलं जा तुम्ही आता.
आता आमची फेरी झाली, आता तुमची होऊ द्या.
हा मग त्यांना लावली सकाळी ना.
असं एक वर एक वर एकामेकाला
मग मेंढरा का दोघं असल्यामुळं
लावायला लागते.
अजून चुलं नाही पेटवली आता, म्हणलं मेंढरातलं आधी काम करावं दोघं दोघं.
धर धर धर, काय शेळ्याला बाजूचे कुकर ते धर की.
काळं नीट पिलं नाही काय बरं?
हो, त्याला काहीतरी वास लागला वाटतं, ते पळालं.
हा, ते शिळीला सडबीड खाली चिकटलं नाही जिमनीला. का ते लेंड्याचं दररोज वाडा शेणकाटे ना,
लेंडा लेंड्या मुतारी हेट.
त्याच्यामुळे वास लागल्यावर पीत बी नाही तर मग. आता कोकरी पाजून घेतली, त्यांचं चाललंय दूध काढायचं. दूध नाही एवढं नाही होय.
आता काय थोडक्या आलो तू
बरेच दिवस झाले ना शेळ्यांचं, आता कोकणापासून दूध काढतोय.
खायापुरतं आपलं काढायचं थोडस.
चिया पाण्याला एखाद्या माणसाचं जेवण होतं आणि चिया पाणी होतं फक्त.
खायापुरतं आपलं काढायचं, एवढं काढलं.
बरंच निघले की तांब्या भरवायचं कमी. आता काय राहिले काम दुसरं?
आता बाकीचं आहे, आता इंजेक्शन मारायच्यात हे ते आहे बाकीचं काम.
आणि चिया पाणी पिता का?
हा.
चला आता चूल व्हायचं, चूल बी पेटवायला लागेल.
कुत्र्यांनी काय बघितलं कोण? आता तू चूल पेटव, मी जरा मेंढराला औषध पाणी करतो. कुत्र्यांनी काय बघितलं बघ. हा, बॅटरी दे ना इकडं.
दमा मला दाबून खालती काय बघ.
काय रे दिसलं?
काय दिसलं काय जरा?
दा बॅटरी. काहीतरी आलंच होतं वाटतं बरं. झाला का ना चहा नाही?
हा चाललाय चहा करायचं.
चहा झाला का नाही? आता मेंढरातलं पण काम उरकलं, कोकरे करडं पाजून घेतली, दूध हे काढलं, जरा काय इंजेक्शन मारली होती ती पण घेतली मारून. तोपर्यंत बाणाने इकडं चूल पेटावली.
दूध काढलं जरा तापून घेतलं, आता चहा करते.
आता आम्ही दोघंचे इथं बिराडाव. किसन अर्चना गेली ते गावी, अर्चना गेली माहेरी आणि किसन तिथून घरी जायचं होता गावाला.
हा राहते एक दिवस तिथं मुक्कामाला, सकाळ जाते घरी.
मोर तर यंदाचं बारीक वगते ते.
बाणाई मग कसं काय माहेरात?
बरं आहे.
बरं वाटलं का?
मग काय बरं म्हणजे गोड वाटलं. लय दिवसात नाही गेल्या ना. सगळं आपले
भेटले का सगळं?
सगळे भेटले.
आय, आजी, भाव, भाऊजया.
सगळे. भाव भेटलं, चुलत भेटला, चुलत भाव भेटलं, भावजया भेटल्या. गेले सगळे त्या गाठी पडत्यातच ना, सगळे जवळजवळ असल्यामुळं.
आता बाणाई जाऊन आली आणि आता परत मग अर्चना लावली. प्रत्येकाला म्हणजे माय माहेर असतच.
मग काय राहिले दोन राती, एकूण गेलेले एक रात राहिली आणि एक मुक्काम केला. मग आता आलं माघारी. इथं आल्यावर मग सकाळी लावले त्यांना.
माहेर म्हणजे मायेचं सागरच असतं ना.
असतं ना मग काय. आता मग काय
तिथं जुन्या पावल खुणा, खेळल्यालं, खाल्यालं, काम केलेलं, हे सगळ्या आठवणी.
होतं ना ध्यान. ध्यान होतं की एकदा असंच बारीकपणी गोडी चाराय नेली आणि लय पोर होते ना, असा पाऊस झाला. पाऊस झाला आणि एक डव होता, डव सडकाच्या कडाला. डव म्हणजे मोरी होती, मोरी पाण्याची. आणि त्यातनं पाणी पडत होतं ना, असा खाली खड्डा होता बारीक, कमरपासनं बी बारीक होता. आणि मग काय केलं आजीने मला नवीन पट्टी आणल्या होत्या चांदीच्या. आणि 8 बी दिवस नव्हतं झालं, बुधवारचा बाजाराला गेले आणि मग मला पट्ट्या घेऊन आले. आणि मग 8 दिवस नाही झालं ना, ते पायात घातलेल्या त्या पाण्यात गोड्या का गेल्यावर बसलो पवत पवत बसल्यावर ना
ते पट्टे गेले पाण्यात.
पट्टी एक पडली माझ्या पायातनं पडली.
हा ना.
आणि तिथं म्हणजे ते शिव आहे ना, तर ते शिवाला आबाबा आहे देव. आणि मग त्या आबाबाच्या मोर ते डव होता नळीला, त्याला म्हणजे हमजेची नळी म्हणतात. म्हणजे आमच्या आज्याचं नाव हमजे अण्णा होतं. आणि मग त्या अण्णा काय करायचा, आमचा आजोबा त्या नळीत येऊन गाणं म्हणत बसायचा. पहिला गोडी चारायला जायचा, बैल चारायला जायचा, आणि मग तिथं गाणं म्हणायचा. आणि मग कायम तिथं बसलेला असायचा ना, मग ती नळीच नावच पडलं हमजे अण्णाची नळी.
आणि मग ती पट्टी माझी गमली. आणि मग लय जण आम्ही बघायचो सगळी पोरं, 10-12 पोरं त्या वस्तीवली आता सगळे तिथं पवायला गेलेलो, आपलं खेळायचं तिथं, गोडी बी चारायची. आणि मग गावाना गावाना नवी पट्टी आता आजी खवळण ना गमावली नवी आणलेल्या. त्या टायमाला काय स्वस्तच होतं. बारीक असताना मी म्हणजे ती 20 वर्षाची गोष्ट आहे, आताची नाही. त्या टायमाला म्हणजे त्या लय तर लय 300-400 रुपयाच्या पट्ट्या असत्या. आता 5000 6000 किंमत आहे त्या पट्ट्यांची.
झाला का ना चहा?
झाला की. आणि मग त्या बाबाला आपली बोलली मी, देवा माझी पट्टी गावने तुला नारळ फोडीन मी.
हा.
आणि तुम्हाला सांगते दुसऱ्या दिवशी सकाळची मी बघायला गेले तर अशी सपरीत पट्टी मला पाण्यात दिसली.
आणि मग देव पावलं माझा तुला.
हा मग देव पावला म्हणजे सांगते ना, मग ते मला ध्यान होतं तिथं गेलं की तिथं त्या शिवाला गेलं की ध्यान होतं बाबाचं. आता नाही तर दुधाचा बनवला पिशे.
आता मस्त बाकी चहा पाणी झाला आणि आता इथून पुढं स्वयंपाकाची सुरुवात आहे.
हा आता लागण भाकरी करायच्या ते. आणि जरा कालवण करते काय तरी, आता दोन माणसाला किती कालवण तरी करायचं. दूध निघलंय वाईट चहाला घातलं थोडं.
मग जरा आल्या आल्या चहा प्यायला बरं वाटतं आणि मग थोड्या वेळाने जेवायचं. तर आज आम्ही दोघाचे
कर म्हणावी.
हा ना, चार माणसातून दोन माणसात बराचसा फरक होते.
मग काय कर म्हणा म्हणजे हे असं सवज नाही ना दोन
दोन माणसाची.
मग काय वेगळंच वाटतं ना, बुच बुच दिसतंय का राहते तर नुसते मोठ्या आपल्या जसं खाटल्याच्या घरात असतो, घरी गेल्यावर तसं तिथं होतं.
बरं बा नाही तू गेले गेले ती सगळी गोळा झाली ना, तू खायला नेलं होतं ते लाडू. कुठं लाडू भेटलं होतं?
सगळे म्हणजे वाडाण्यात.
असं का?
हा
मग तुझ्या काय माहेरच्या गावातच भेटलं.
वाडाण्यातच भेटलं, तिथं आहे तर दुकान, दुसरं नाही काय भेटलं.
खायची लय आशा असते नाही का पोरांना.
मग काय पोरांना आशा म्हणजे माणूस लय दिवसात ना भेटलेली त्याची आशा लय असते ना.
आणि म्हाताऱ्याला काय नेलं?
आईला बी लाडू दिलं.
दिलं ना म्हाताऱ्या माणसाला जरा बेळीचा म्हणजे जास्त हे असतो त्यांना.
हा आईला मग साखर दिली एक, साखर नेली 1 किलो आईला.
होय, बेळीची आवड असते म्हाताऱ्या माणसाला.
हा बिळची बी असती आणि मग म्हाताऱ्या माणसाला काहीतरी दिल्यावर ना बरं वाटतं ना.
खरं तर मी म्हणजे आमच्या आजीच्या हाताचं लहानपणी साळत असताना अगदी जेवण खाले, नाश्ता, चपात्या.
आजी पहिल्या कोंबड्याला उठायची, चूल पेटवायची आणि आंघोळ पांघोळ झाली की पहिलं चपात्याला पीठ मळायची.
पण उरक तू स्वयंपाकाचं. <laughs> हे बोलणंच आपलं चाललंय, स्वयंपाक का व्हायचा?
चपात्या आणि चिया. होईन की स्वयंपाक बी. चपात्या आणि चिया पहिले पोरांना द्यायची, नातांना, मग तिथनं मोर त्यांचं डबं, भाकरी, धुणं पाणी, मग वावरात पण जायचे.
असं ना.
आणि पहाट जाऊन पुन्हा पहिलं काय व्हायचं, रानात वावरात काम करायला जायचं, खुरपायला हे करायला, तरकारी मारकारी असल्यानं कुठं तोडायला तोडा असलं की घरचं काम उरकायचं.
हा.
शेतकऱ्याचं, प्रत्येक शेतकऱ्याचं तसंच आहे, किती केलं तरी शेतीतलं संपत नाही. मग पहाट एक जाऊन सरपणाचं वज आणायचं तरवाडाचं जाऊन पहाट, ते बी ओलं तरवाड जाऊन आणायचं सरपण, आणि मग ते दादाला घेऊन जायचे आज्याला आमच्या.
हा. होय.
हम्म?
हा, मामाच्या इथली. हा, घरची म्हणजे कामाची लय काय गडबड असते ना.
हा, त्यांचे लय.
बायांची पण, गाड्यांची.
दिवस उगवायला बायान घरी भाऊ 6:30लाच गेलो वावरात निघून, मला तर माहितच नाही गेलेलं.
शी शीत शेती, मेंढर, परत गाडी भरायची संध्याकाळची.
मग काय, आणि पुन्हा सकाळची बी मी उठते तर दोन बाया अनिल गेलेला पांडा कुठंतरी पिकअप घेऊन गेलेला, आणि संतू काय कराय गुढी घालायला गेला होता कुठंतरी. आणि मग आई एकटीच होती आणि एक वहिनी स्वयंपाक करीत होती. परत अनिल आला न्यायला आम्हाला, मला म्हणला मी उठली होती.
दोन दिवस तू त्यांची गंमत बघितली माझा.
हा, मग त्यो आला होता त्या मोठ्या वहिनीला न्यायला.
<laughs>
मग मी तेवढ्यात उठून आंघोळ पांघोळ झालती माझी. मग म्हणलं मला नेतो का, तर म्हणलं चल. मग गेलो मग त्या पातवान जरा मी नाही काय एवढी मदत केली, बरं केली थोडीशी, आपलं पेंड्या बिंड्या आणून दिल्या धुयाला त्यांना.
हा ना.
आणि मग तिकडून आलं की तर बाया जेवल्या का नाही जेवल्या, गेल्या तिकडं दुसरीकडं. ते टमाटे लावायची होती, त्याच्यावर ते मंचिन कागद का काय म्हणायचं ते हातरायचं होतं त्या बेडवर.
हा, मंचिंग कागद. हा.
मग ते बायांनी दिवसभर केलं. आणि एक बाई पोलट्रीत होती, पिलं यायची होती, मग ती भांडी कुंडी धुयाची काय करायची.
पोल्ट्रीचं पण लय काम आहे बाबा, जबर असतं.
मग एक दिवसभर त्या पोलट्रीत आणि दोन बायांनी आणि अनिल.
त्यांनीच करू जाणार.
हा, आणि मग मी तिथं थोडीशी मदत करू लागली. आणि मग दिवसच गेला, काय दिवस पुरतो या. पण
पण उरक जेवणाचं.
एक तर मीडियाकच होता संतू.
काय खळबट बिळबट बनव.
<laughs> काय खळबड करू
कर काय बोंबला सुकटीचं काय.
करते, काय करू मग आता. बॉम्बलाच नाही, सुकटीच करते, सुकटीचं खळबड बरोबर होईल.
हम्म.
हाय सुकट बी. आणि दोन चार भाकरी कर.